नमस्कार, K,B न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आले आहे वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द गावामध्ये. तर आपण जाणून घेणार आहोत शेतकऱ्यांचे जे अं, कार्ड जे कार्ड बनवण्याचं काम चालू आहे, तर या संदर्भामध्ये तलाठी आप्पा आपल्या सोबत आहे का बा लोणी खुर्द येते, तर बा आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर आप्पा, पहिला आपला परिचय.
माझं नाव आहे अमोल भीमराव राठोड. नवीन तलाठी मी. तलाठी अ, लोणी खुर्दचा तलाठी आहे मी. आणि सरकारने एक योजना काढली होती, ॲग्रीस्टॅक योजना, फार्मर I D काढण्यासाठी. लोकांना वारंवार सूचना दिल्या तरी पण तीन चार महिना झाला काही लोकांनी काढलेले नाहीत. अद्याप फक्त चारशे सत्ता सत्याहत्तर लोकांनीच फार्मर I D काढलेली आहे. उरलेल्या लोकांनी लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्यावीत. कारण फार्मर I डीचा असा आहे, अ, तो आपल्याला बा आणखी आधार कार्डसारखा आपल्याला कार्ड भेटणार आहे. त्याचा प्रत्येक योजनेसाठी त्याचा लाभ भेटणार आहे. शेतकऱ्यांचे कर्ज असो, विमा असो, प्रत्येक गोष्टीला फार्मर I D अत्यावश्यक असणार आहे. जसं आधार कार्ड जसं आपल्याला आवश्यक आहे, तसंच फार्मर I D शेतकऱ्यांसाठी आवश्यक आहे. सातबाऱ्याला मोबाईल लिंक करायचा आहे, त्याच्यासाठी आवश्यक आहे फार्मर I D काढणं. आणि लव लव लवकर लवकरात लवकर शेतकऱ्यांनी फार्मर I D काढून घ्यावी ही विनंती. आणि प्रत्येक योजनेला त्याचा आवश्यकच आहे, अत्यंत आवश्यक कागद आहे तो. त्यामुळे शेतकऱ्यांना विनंती आहे की लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्यावी.
नाही आपण मला म्हणायचं असं आहे का बा जे शेतकऱ्यांचे आता आतापर्यंत बा आधार कार्ड असतील का बा पॅन कार्ड असतील, बँकेचे खाते असतील, तर बा जे आधार कार्डवरती पैसे येत्या, तर मग जर का बा जे मला म्हणायचं माझं वैशिष्ट्य असं आहे का बा जे आधार कार्डवर जे पैसे येत्या, तर बा आता जर हे कार्ड जर काढलं तर या या कार्डवर पैसे येतील का का जसं आहे तसंच राहणार का? नेमकं या कार्डाचं असं वैशिष्ट्य काय राहील असं?
नाही, कार्डाचं वैशिष्ट्य असं आहे की जेवढे काही योजना आहेत सरकारचे, केंद्र सरकारचे असो, राज्य सरकारचे असो, त्या योजनेचा लाभसाठी जसं आधार कार्ड अनिवार्य आहे ना, तसं फार्मर I D शेतकऱ्यासाठी अनिवार्य करणार आहेत. त्यांना एक युनिक कोड भेटणार आहे, त्याचा नंबर भेटणार आहे. त्या नंबरनुसार प्रत्येक डाटा सेव्ह असलेला आहे शेतकऱ्यांचा. डबल डबल फॉर्म भरायची आवश्यकता लागणार नाही, ते ऑटोमॅटिक सेट होऊन जाणार आहे मोबाईल नंबर लिंक. आणि जेवढे काही त्यांचे सातबारा आहेत ते एकाच याच्यामध्ये येऊन जाणार आहेत. म्हणजे तुम्ही जरा बँकेमध्ये कर्ज उचलायला गेलात तर त्या युनिक नंबर असलेला तो नंबर टाकला, शेतकऱ्या ती योजना लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यात येईल.
आणि जर आपा जर बा का हे कार्ड का बा एकदाच लॉन्च होतं का का जर बाय जर शेतकऱ्यांनी जर डबल कायचा प्रयत्न केला तर?
डबल आता तो पण माहि- मला माहिती नाही, पण डबल नसेल निघालं, एकदाच तो ऍक्टिव्हेशन होईल त्यामध्ये. कारण तो आपला आधार नंबर आहे ना, आधार नंबरला तो लिंक होतो. कारण जेव्हा आपण फार्मर I D काढतो सीईसी केंद्राला, तो पूर्ण माहिती घेताना आपण आधार नंबर देतो, मोबाईल नंबर लिंक देतो, तसं तो सात बाऱ्याला तो नंबर अटॅच होणार, मोबाईल नंबर अटॅच होणार, असा आहे तो. तो एकच नंबर असेल तो.
समक्ष आपण ब- बघू शकता बा तलाठी आपण सविस्तर व- स- हे दिली म- स- माहिती दिली. तर या संदर्भामध्ये का बा का नागरिक आहे का बा यांची काय प्रतिक्रिया आहे का बा त्या तलाठी ऑफिसला अ, का अ, काढणार की नाही काढणार, आपण यांची संवाद साधणार आहोत. पहिला आपला परिचय.
माझं नाव आहे ज्ञानेश्वर विश्वनाथ जाधव, मुक्काम पोस्ट लोणी खुर्द. माझी एक अशी स- सर्व शेतकऱ्यांना विनंती असेल की त्यांनी फार्मर I D ही जी शेतकरी ओळख म्हणून ओळख कार्ड मिळणार आहे, तरी सर्व शेतकऱ्यांनी हे ॲग्रिस्टॅक जे कार्ड आहे ते सर्वांनी काढून घ्यावे. मी काढलेलं आहे, तसं तुम्ही सर्वांनी काढा, अशी स- नम्र विनंती.
आपण अ, का बा ग्रामपंचायत सदस्य आहे राजू जगदाळे का बा ज्यांनी जो क- आता जो कॅम्प लावलाय, तर या कॅम्पच्या संदर्भामध्ये का बा त्यांना काय वाटलं बघा, त्यांनी आज लोणी खुर्द इथं कॅम्प घेतला. तर ग्रामपंचायत सदस्य राजू जगदाळे आपल्या सोबत आहे, का आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. का बा राजू भाऊ, पहिला आपला परिचय.
राजेंद्र कारभारी जगदाळे, ग्रामपंचायत सदस्य लोणी खुर्द. सदरील अ, शासन निर्णयाप्रमाणे मा आपला समजा आता हिवाळी अधि अ, अधिवेशन झालेलं आहे आता शासनाचं, आपलं राज्य शासनाचं, त्याच्यामध्ये त्यांनी एक अ, चा- घोषणा केली ॲग्रिस्टॅक योजना योजना म्हणून. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला सातबाऱ्याला आधार कार्ड लिंक करणं हे गरजेचं आहे. का का त्यामुळे प्रत्येकाला जो बी लाभ मिळणार आहे, पीक कर्ज असो, पीक विमा असो, नैसर्गिक आपत्ती असो, अतिवृष्टी असो, किंवा आमचा सध्याच्या स्थितीला आमचं गाव हे लोणी खुर्द हे पोखरा योजनेत बसलेलं आहे. त्या पोखरा योजनेचा लाभ मिळण्यासाठी सातबाऱ्याला आधार लिंक असणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही अं, तलाठी आप्पा असन, आमचे मित्रमंडळ असन, गावकर गावातले सगळे ज्येष्ठ नागरिकांनी सहकार्य करून आम्ही हे करायचा प्रयत्न केला का प्रत्येकाला लाभ मिळावा या हेतूने आमचा हे प्रयत्न चालू आहे आणि प्रत्येकाला लाभ मिळेल आणि तोपर्यंत आम्ही अं, थांबणार नाही. प्रत्येकाचा I D card आम्ही काढून घेतल्याशिवाय राहणार नाही.
नाही, तुम्ही एक ग्रामपंचायत सदस्य बा, आतापर्यंत गावाकरताना प- काहीतरी क- धडपड राहते बा तुमच्या लिहितं बा, तुम्ही असं बा का तुम्हाला का वाटलं का बा शेतकऱ्यांच्या बा काही लेडीज असतील, काही असं वयोवृद्ध असतील, काही बा अं, अं, काही जाऊ शकत नाही बा का या स- सेतू केंद्रामध्ये ते कार्ड काढण्यासाठी बा तुम्ही का का इथं कॅम्प लावला बा तलाठी आपासोबत असं?
ज्यांची परिस्थिती नाही कार्ड काढायची त्यांनी सरळ सरळ कॉल करायचा, आपण त्यांचे कार्ड पण काढून देऊ. ज्यांच्याकडे समजा पाच पन्नास रुपयाची अडचण असेल त्यांना आपण त्या त्याची बी मदत करायला तयार आहे. पण प्रत्येकाने हे कार्ड काढून घेणे कारण अनिवार्य आहे. इथून पुढं प्रत्येक शेतकऱ्याला हे कार्ड बंधनकारक आहे. फक्त याच्या आज काढलं पण भविष्यात जर तुमची वाटणीपत्री झालं समजा, वाटणीपत्रानंतर हे कार्ड रेग्युलर निघणार आहे की नाही याची माहिती नाही. फक्त ॲग्रिस्टेक आज कार्ड काढा, आज ज्याच्या नावावर शेती त्यालाच हा कार्ड आहे. उद्या जर मी माझ्या मुलाच्या नावावर शेती केली तर उद्या त्या मुलाचं ॲग्री कार्ड काढायचं की नाही काढायचं हे शासन जो निर्णय देईल त्या टायमाचे. पण आजच्या कंडिशनला आपण आपलं ॲग्री ॲग्रिस्टेक कार्ड काढणं गरजेचं आहे. त्यामुळे स- प्रत्येक गावातील परिसरातील सर्वांना विनंती करतो की आपण हे शेतकरी ओळखपत्र काढून घ्यावे.
कॅमेरामॅन जगदीश निकम सह संदीप गायके, लोणी खुर्द.